नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे. Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पाकणी गावभेट दौऱ्यात महादेव कोगनुरे यांनी घेतली नादुरुस्त ओढ्याची दखल. ग्रामस्थांनी केले महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक. दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यात सध्या MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा जनसेवक महादेव कोगनुरे यांनी गावभेट दौरा करीत सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेताना दिसून येत आहेत. आज याच गावभेट दौऱ्यात उत्तर सोलापूर तालुक्यात पाकणी येथील जुना पाकणी सोलापूर रस्त्यावरील शिंदेवस्तीजवळ सीना नदीकडे जाणारा ओढा नादुरुस्त झाल्याने सामान्य नागरिक, विद्यार्थी व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. म्हणून पाकणी येथील काही ग्रामस्थांनी महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन नादुरुस्त ओढ्याबाबत समस्या मांडली होती. तेव्हा महादेव कोगनुरे यांनी आणि MK फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी नादुरुस्त ओढ्याची त्वरित दखल घेत तेथील समस्या जाणून घेतल्या. कारण या नादुरुस्त ओढ्यामुळे शाळकरी विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध नागरिक, व्यापारी, नोकरदार तसेच वाहनधारक यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावेळी महादेव कोगनुरे यांनी नादुरुस्त ओढ्याबाबत संबंधित विभागाशी संपर्क साधत पाकणी ग्रामस्थांना मोठा दिलासा दिला. तसेच पाकणी गावातील काही प्रतिष्ठित ग्रामस्थांची भेट घेत गावातील समस्या जाणून घेत चर्चा केली. तेव्हा पाकणी गावातील ग्रामस्थांनी महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी बाबूराव खलिफे, शिवाजी अडके तसेच काँग्रेस व MK फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.